नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्त असायलाच हवं. तर आज आपण अगदी मस्त भन्नाट, या आधी कधी खाल्ली किंवा ऐकली पण नसेल अशी एक वेगळी रेसिपी बघतोय. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
तर आजच्या रेसिपीसाठी आपल्याला बाजरीचं पीठ लागणार आहे. आता थंडी आहे आणि त्यात जानेवारी महिना आलाय, त्यामुळे आपल्याकडे सगळ्यांच्या घरी बाजरीचं पीठ असतं. तर त्याच बाजरीच्या पिठाची आपण भाकरी बनवतो, पण बऱ्याच जणांना भाकरी आवडत नाही किंवा थापायला जमतही नाही. अशावेळी तुम्हाला मी मस्तपैकी याचा कुरकुरीत डोसा किंवा घावण्याची रेसिपी दाखवली होती. आज तशीच आपण एक मस्तपैकी अशी वेगळी रेसिपी बघतोय. चला तर मग रेसिपी लगेचच सुरू करूयात. तर त्यासाठी इथं आता बघा मी दोन वाटी इतकं हे बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण हे पीठ एखाद्या मोठ्या भांड्यानं किंवा मग एखाद्या कपानं पण घेऊ शकता. आज आपण ही नाश्ता किंवा संध्याकाळच्या भुकेसाठी रेसिपी बनवतोय. यामध्ये आता मी एक चमचा डाळीचं म्हणजेच बेसनचं पीठ घातलं, एक मोठा चमचा तांदळाचं पीठ वापरलं. आता एका खलबत्त्यामध्ये मी एक चमचा जिरं, एक चमचा ओवा, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेत. आता हिरव्या मिरचीचं जे काही प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे कमी किंवा जास्त देखील करू शकता. मला थोडंसं तिखट आवडतं त्यामुळे मी थोड्या जास्त मिरच्या वापरलेत. आता हे सगळं चांगलं ठेचून घ्यायचं, जेणेकरून मिरची, लसूण, जिरा आणि ओवा अगदी छानपैकी असं बारीक कुटले जातील. तुम्ही हे मिक्सरला पण फिरवू शकता, पण मला अशा पद्धतीने ठेचलेलं आवडतं त्यामुळे मी हे थोडं ठेचून घेते. तर आता इथं बघा अगदी छानपैकी मी हे सगळं बारीक असं ठेचून घेतले. तर हा आपला मिरची आणि लसूणचा ठेचा अगदी परफेक्टपणे तयार झालेला आहे. तर हा ठेचा देखील आता आपण ह्या पिठामध्ये घालून घेणार आहोत. त्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा, पाव चमचा मी हिंगपूड घातले, पाव चमचा ज्याला थोडीशी जास्त मी हळद पावडर घातले, चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर एक वाटी मेथी घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली आणि अगदी बारीक चिरून घेतली. तर ती मेथी वापरते. मेथी नसेल तुम्ही हे विदाऊट मेथी पण करू शकता किंवा माझ्यामध्ये बारीक चिरून घेतलेला पालक किंवा कांद्याची पात पण वापरू शकता. यामध्ये आता बघा बारीक चिरून घेतली मी कोथिंबीर घातलेली आहे. आता ह्यामध्ये आपण दोन चमचे इतकं दही घालतोय. दही नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस पण घालू शकता, पण दह्यामुळे अगदी प्रॉपर आणि अगदी मस्तपैकी टेस्ट येते. आता हे सगळी जिन्नस आहे ते चांगली अशी मिक्स करून घ्यायची, जेणेकरून जे काही आपण पीठं घेतले, जे काही मसाले वापरले ते, ते अगदी छानपैकी असे मिक्स केले जातील. आता थंडीचा महिना सुरू आहे तर बाजरी उष्ण असते, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये थोडासा उष्णता निर्माण होण्यासाठी आपण बाजरीचे विविध प्रकार खात असतो. मग त्यामध्ये जर ही तुम्ही रेसिपी सकाळच्या नाश्त्यामध्ये जर तुम्ही गरमागरम मुलांना किंवा मोठ्यांना बनवून द्याल तर ते अगदी अगदी आवडीनं खातील. त्यांना देखील हे बाजरी आणि बाजरीचे पदार्थ नक्की आवडतील. आता बघा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. हे आता अगदी छान असं मिक्स झाल्यानंतर बघा सगळे मसाले आणि मेथी पण अगदी छानपैकी मिक्स झाले. तर ज्या भांड्यामध्ये आपण मगाशी जे ठेचून घेतलं मिरचीने लसूण ठेचून घेतला होता, त्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं जेणेकरून जर काही ठेचा वगैरे शिल्लक असेल तर तो पण त्याच्यासोबत येईल. आणि त्यानंतर आपण लागेल असं पाणी घालून यायचे, पण खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, असा गोळा मळून घ्यायचा. गोळा मळताना ज्या पद्धतीने आपण भाकरीसाठी मळतो ना अगदी तशा पद्धतीने तो गोळा मळून घ्यायचा, जेणेकरून काय होतं त्याला छानपैकी असं बाइंडिंग येतं. आणि बाजरीचं पीठ आहे ना ते आपल्या ज्वारीच्या पिठापेक्षा ना थोडं जास्त चिकट असतं, त्यामुळे ना पाणी अगदी जास्त एकावेळी घालू नका, लागेल असं पाणी घालून याचा चांगला असा मऊ असा गोळा मळून घेणार आहोत. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही त्याऐवजी ज्वारीचं किंवा मग गव्हाचं पीठ पण घालू शकता. तांदळाच्या पिठामुळे काय होतं तर फक्त कुरकुरीतपणा येतो. तुम्ही याच्यामध्ये पिठांचं जे काही प्रमाण घेतलं ते अधिक कमी अधिक पण करू शकता. तर हा गोळा बघा अगदी चांगला असा सॉफ्ट असा मी गोळा मळून घेतलेला आहे. तर ह्यातला आता साधारणपणे आपण एक छोटा गोळा जो आहे तो काढून घेणार आहोत. तो पण गोळा छान असा गोल गोल करीत करून घेतल्यानंतर एका पोळपाट लाटण्यावरती बघा मी कॉटनचं कापड घेतलं. कापड चांगलं मी ओलं भिजवून घेतलं आणि थोडंसं पिळून घेतलं. आता पुन्हा थोडंसं खालच्या बाजूला पाणी टाकायचं आणि हा जो गोळा आहे तो हाताला पाणी लावून हा चांगला असा थापून घ्यायचा. तर आज आपण ना बाजरीच्या पिठाचे अगदी मस्तपैकी खमंग असे थालीपीठ बनवतोय. वरच्या बाजूने मी तीळ लावले जेणेकरून तिळामुळे पण काय होतं अगदी छान थालीपीठ दिसतंय आणि तिळामध्ये देखील थोडी उष्णता असते. तर अशा पद्धतीनं पाण्याचा हात लावून मी हे थालीपीठ आपल्याला जमेल तिथपर्यंत आपण हे पातळसर असं थापून घ्यायचं. थालीपीठाची चव ना खूप छान लागते आणि थंडीच्या महिन्यामध्ये स्पेशली असं थालीपीठ खावावेत, कारण काय होतं थंडीमध्ये आपल्याला काहीतरी गरमागरम खावंसं वाटतं. मग किती आपण पोहे उपमा तरी खाणार, तर त्यावेळी तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून देऊ शकता. मुलांना पण ती नक्की आवडेल. मुलांना बाजरीचा पदार्थ अजिबात आवडत नाहीत, ते मेथी खात नाहीत, त्यावेळी तुम्ही असंच मस्तपैकी असा बेत करू शकता मुलांना, मोठ्यांना आणि तुम्हाला देखील नक्की आवडेल अशी रेसिपी आहे. थालीपीठ थापून झाल्यानंतर मध्यभागी बघा मी अशा पद्धतीने चार होल करून घेतले, जेणेकरून जेव्हा आपण ते भाजू ना तेव्हा ते अगदी छानपैकी खरपूस असे आपले थालीपीठ भाजले जातील. थालीपीठ भाजण्यासाठी तर गॅसवरती एक तवा ठेवला होता, तवा चांगला मोठ्या गॅसवरती ठेवून तापवून घेतला, थोडंसं तेल टाकलं. आता हे थालीपीठ अशा पद्धतीने तव्यावरती उलटं करून हे जे कापड आपण घेतले ते अलगद अशा पद्धतीनं काढून घेणार आहोत. थालीपीठ हे अजिबात ह्या कापडाला चिकटत नाही. त्यानंतर बघा आता आपण कडेनं आणि आपण जे काही होल्स करून घेतले त्यामध्ये देखील थोडं थोडंसं तेल टाकलं आणि आता अगदी खरपूस असं आपण हे थालीपीठ शेकून घेणार आहोत. वरच्या बाजूने मी झाकण ठेवले आणि दोन ते तीन मिनिटाच्या आपण वाट पाहणार आहोत. दोन ते तीन मिनिटं पण झालेली आहेत. थालीपीठाचा बघा वरती पण अगदी बाजू कोरडी झालेली आहे. आता हे पलटून घेऊयात. खालच्या बाजूने तुम्ही बघू शकता अगदी मस्त खरपूस असे थालीपीठ भाजले गेले आणि जे काही पांढरे तीळ आहेत ना ते पण दिसायला अगदी मस्त आकर्षक दिसतात. खातानाची चव तर अगदी खमंग लागते. मला तर स्वतःला हे प्रचंड खूप आवडतात. नाश्त्यामध्ये मी आता अलीकडे थंडीमध्ये जास्तीत जास्त हे थालीपीठच करते, कारण थालीपीठ थंडीमध्ये खाल्ले जातात आणि ते त्याची चव पण खूप छान लागते. आणखीन एक थालीपीठ मी तुम्हाला थापून दाखवते. पुन्हा बघा कापडाला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि गोळा घेऊन हाताला पाणी लावून आपल्याला जमेल तितकं आपण हे पातळसर असं थालीपीठ थापून घ्यायचं. वरच्या बाजूला थोडेसे तीळ लावायचे.
जर तुम्हाला थालीपीठही थापायला जमत नसेल तर तुम्हाला मी ह्या आधी तुम्हाला बाजरीचा कुरकुरीत डोसा किंवा त्याला बरेच जण घावणी म्हणतात त्याची रेसिपी पण मी अगदी सोप्या पद्धतीने शेअर केली होती. ती खूप जणांना आवडली होती. ती अगदी कुणालाही जमेल अशी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही ती देखील रेसिपी नक्की करू शकता. आणि जर तुम्ही अजूनही ती रेसिपी बघितली नसेल तर ती देखील नक्की बघा, त्याची लिंक पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओसोबत नक्की देईन. आता हे पण थालीपीठ बघा आपण अगदी अशाच पद्धतीनं छानपैकी खरपूस असं शेकून घेऊयात. तुम्ही कोणत्या पद्धतीनं हे बाजरीचं थालीपीठ करता किंवा तुम्हाला आणखीन काही वेगळे पदार्थ बाजरीचे माहीत असतील तर ते देखील मला कमेंटमधून सांगायला विसरू नका, जेणेकरून मला देखील कळेल की आणखीन काय काय बाजरीच्या पिठापासून आपल्याला बनवता येऊ शकेल. तर आता बघा मस्तपैकी असं थालीपीठ भाजलं जातंय आणि जी काही आपण मेथी घातली ना तर त्या मेथीमुळे ना अगदी मस्त दिसतंय थालीपीठ, दिसायला तर ते खूप सुंदर आणि चवीला तर ते भन्नाट लागतं. तर अगदी मस्तपैकी असे गरमागरम थालीपीठ आपण अगदी अशाच पद्धतीने करून घ्यायचे. साधारणपणे दोन वाटी बाजरीच्या पिठामध्ये हे आठ ते नऊ थालीपीठं तयार होतात. अगदी खमंग खरपूस असे होतात. तुम्ही हे थालीपीठं दह्यासोबत, लोणच्यासोबत किंवा मस्तपैकी लोण्यासोबत देखील हे सर्व करू शकता. गरमागरम थालीपीठावरती ना लोणी टाकलं ना तर अप्रतिम लागतं, खूप चविष्ट लागतं हे थालीपीठ. त्यामुळे तुम्ही नक्की हे ट्राय करून बघा. तुम्हाला थालीपीठ कशासोबत खायला आवडतं हे देखील मला नक्की कमेंटमधून सांगायला विसरू नका.
तुम्हाला माझी आजची ही युनिक आणि वेगळी रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा. हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून बघताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.